14 एप्रिल 2025 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त आज रोजी सकाळी 11:30 ते 12:45 वाजण्याच्या दरम्यान मंद्रुप पोलीस ठाणे हद्दीमधील शांतता समिती सदस्य, जयंती मंडळे, पोलीस पाटील यांची पोलीस ठाणे येथे बैठक घेण्यात आली. सदरवेळी जयंती मंडळांना शासनाने निर्देशानुसार खालीलप्रमाणे महत्त्वाच्या सूचना दिल्या. जयंती मंडळांनी मिरवणुकीसाठी पोलिसांकडून आवश्यक ती पूर्व परवानगी घ्यावी. ध्वनी प्रदूषण मर्यादा नियमांचे पालन करणे बंधनकारक राहील. मिरवणुकीत किंवा कार्यक्रमांमध्ये कोणताही भडकाऊ, द्वेषपूर्ण, सामाजिक किंवा धार्मिक भावना दुखावणारा मजकूर, बॅनर, घोषणाबाजी किंवा गाणी वाजवू नयेत. मद्यपान करून मिरवणुकीत सहभागी होऊ नये. परंपरागत मिरवणूक मार्गाने मिरवणूक काढावी. मिरवणूक मार्गावरती व कार्यक्रमस्थळी आवश्यकतेवेळी CCTV कॅमेरे बसविणे व स्वयंसेवकांची नेमणूक करणे. मिरवणुकीवेळी स्थानिक नागरिकांची व आपत्कालीन सेवांची वाहतूक अडथळ्यामुळे बाधित होणार नाही याची दक्षता घ्यावी. कोणतीही अनुचित घटना घडल्यास संबंधित मंडळ अथवा आयोजक यांना जबाबदार धरून कायदेशीर कारवाई करण्यात येईल. आपत्कालीन परिस्थितीमध्ये कोणत्याही अफवांचा प्रसार होणार नाही यासाठी सर्व नागरिकांनी सजग राहावे. शंकास्पद हालचाली आढळल्यास तात्काळ पोलीस ठाण्यास माहिती द्यावी. जयंती उत्सव शांततेत पार पडण्याची संपूर्ण जबाबदारी जयंती मंडळाचे पदाधिकारी यांची असेल, इत्यादी सूचना दिल्या आहेत. सदर बैठकीस 100 ते 125 नागरिक उपस्थित होते.
वाचनालय चालू करा, तुमची पिढी घडवा. वाचनालय चालू करा ना. एखादं एखादा गोरगरीब आहे त्याला दान करा, जेवणा ठेवा, खाऊ द्या.